मित्रांनो, आज आपण आलो आहोत संभाजी उद्यान म्हणजेच मोतीबाग. मोतीबागला इथून आपल्याला 10 रुपयाचं तिकीट काढावं लागेल. आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो, आज आलो आम्ही जालन्याच्या मोतीबागमध्ये. गाडी इकडे काय बघू ना ये.
गार्डन.
आरवला गार्डन दिसले, गार्डन दिसले. थांब रे, hello. And this is nice Jalna garden Motibagh. अरे उतर खाली आता. हां, कसरत, नाईस कसरत. हां, उतर खाली. हां, शाबाश. हां, पाय बघ. हां, जमलं वा आरवला. Okay, nice nice. Okay, आता हे खेळू आपण ब्ल्यू कलरचं. हां,
होय.
ये इकडून दाखव बरं. आरवला जमतं का? हळूहळू ये बरं, पडलाच माहीत नाही बा आपल्याला. <laughs> उधर या. नाही जमत. हारला का? हारला. ये हळून ये. हां, ठेव देत पाय, ठेव, मी धरतो. हां, ये. जमलं आरवला. हां, अजून वन. अरे धर नीट. ये आता.
ये क्या मंगी बार
अरे पाय ठेव नीट. हां,
बेटा उसको इधर ही आना मैं.
ये खाली, ये हळू. आईला दाखवायचा का? नाही, धर नीट. हां हां, उतरा आता खाली, हळू हळू हळू.
संभाजी महाराज असं.
बांधून ठेवलं होतं. <laughs> चल या आता खाली. बापरे, डन, व्हेरी गुड. हे बघा मित्रांनो, रेल्वे आतमध्ये आहे, म्हणजे सध्या तरी बंद आहे माझ्या मते. सर्व्हिसिंग आणि कॉस्ट ऑफ रनिंग निघत नसेल, त्यामुळे बंद आहे. काय खेळायचं अरे तुला? पेम्पोलिन कुठे आहे ते?
हा, इकडं.
ओ, पेम्पोलिन दिसलंय तर बघूया आता तिकडे काय. मगरमच्छ कुठे? जिराफ, डायनासोर आणि हा इंडियन फ्लॅग. नाईस. हे डायनासोर बघ इथं, डायनासोर बघ, दिसला का? हा इथं एक डायनासोर.
चला मध्ये.
आणि क्रोकोडाईल बघायची का? ही क्रोकोडाईल भिंतीवर,
काय?
हे इकडल्या भिंतीवर, इकडे इकडे स्ट्रेट क्रोकोडाईल आणि इकडे डायनासोर.
चला ना इकडं.
चल चल चल, ये इकडून इकडून, तिकडून रस्ता नाही. तर आता आपण अजून एक्सप्लोअर करूया. थांब. This is entry and exit gate.
बाहेर खेळायचं.
बरं, इकडून ये, इकडून इकडून येऊ ना इकडं. हे अजून एक गार्डन. इथे पॅम्पोलिन खेळायचं, बघूया. डायनासोर आणि इकडं काय, जिराफ.
चला चलो.
चला बघूया. आणि इथे आहे एक पॅम्पोलिन आणि फ्लॅग व्हायला का, फ्लॅग, बिग फ्लॅग. हां, ये खाली. अरे बाप,
कागद आणून द्यायचा होता. ते कागद लय हाल झाले.
आरोला आवडला आता हे पॅम्पोलिन.
लॅमिनेशन.
30 रुपये, 10 मिनिट.
किती रुपये? 30 रुपये.
60 रुपये, 60 रुपये टुकुला पण 60.
हां, ये आता.
किती? 60 रुपये.
ओ.
उद्या आण भैया. नाही ना, नाही जमू लागला ना.
पॅम्पोलिनच्याच बाजूला एक बिग हो तिरंगा.
झाले त्याचे.
Nice flag, big flag.
आणि असं नाही, लॅमिनेशन करून टाका मग.
मार उडी, मार उडी, मार ना उडी, उडी मार ना.
Like this way we explore Motibag Jalna. अरे, आवडलं का?
हा.
नाईस. काय आवडलं?
Trampoline park.
Trampoline park. आणि रेल्वे बंद आहे आपली, नाही तर रेल्वेत बसलो असतो आपण, राईट? चला, आता पुढं अजून जाऊया. काय खायचं? पाणीपुरी?
हा, येस.
Let see.
अजून आमच्या आरतीला अजून टाइम आहे.
हो, आरतीला टाईम नाही, 6 वाजता आरती, तर आपण घरी जाऊया आता.
काहून?
आता जायचं थोड्या वेळात, ओके.
खेळायला जायचं आम्हाला.
येस.
अजून टाइम नाही झाला.
चल, बाय बाय कर. Bye bye.
हे बघा, मी किती थकलोय.
थकलाय का? बाय बाय. चल, बाय बाय कर. Bye bye.
Bye.